आई व आजच्या दिवस नाही जात ना, ना मी नाही ना तू का तुझ्या बापाला जावं लागेल शाळेमध्ये घरी लावून का आंडे टाकतेस अव आई मी नास्तरला अर्ज लिहून दिलो ना माझी आजी मेली म्हणून सुट्टी घेतो ना आई नालाय का आपल्या सुट्टीसाठी तू माझ्या माईला मारून राहिलास का अ गा बावा तो गणिताचा अम्मा तर वर येत झोडपते आज माझी आजी मेली म्हणून सुट्टी घेतलो उद्या माझा बाप मेला म्हणून सुट्टी घेईन पण मी शाळेत नाही जाईन काही बरोबर आहे याचा मित्र डेंगे नसल गेला शाळेत सप्पे हे संगतीचे परिणाम होत आई तो झाडावर लटकून पाहत आहे तुम्हाला माझ्या नात्रा वासरा उतर बर खाली घुमणा शाळेत जावाल तुम्हाला नेट लागते अहो काकू तो गणिताचा मास्तर राक्षस आहे बुरा डोड्यात गेली शाळा न पाळा आम्हाला शेळ्या घेऊन दे आम्ही शेळ्या राखा यातून पण शाळेमध्ये नाही जाऊन व अबे भोसलीच्या डेंग्या खाली येऊन उन वाचवले बे मला मी पाहिजे कशे ना जावा तर तुम्ही शाळेमध्ये अ आई त्या गणिताच्या मास्तर न काळ्या मोडतीत म्हणून लोखंडाचा राड आणले नाही आम्हाला मारायला तर तुम्ही सुधराल कधी बे चांगला रेहटलम पाहिजे तुमचा माझ्या बाबा आई तुम्हाला चप्पल फेकून मारते तेव्हा असं म्हणतो का मी